नमस्कार सर्वांना, मी संकेत खडसे आपलं सकाळ यूट्यूब चॅनलवर स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओची सुरुवात करते. तर पहिला प्रश्न होणार, भारत सरकार बॅटरी ऊर्जा साठवणूक प्रणालींसाठी किती GWH क्षमतेसाठी 5400 कोटींची गुंतवणूक करणार आहे? ए 30 GWH, B 35 GWH, C 20 GWH, D 25 GWH. तर या प्रश्नाचं उत्तर होणार ए 30 GWH. पुढील प्रश्न, या प्रकल्पात एकूण अंदाजे किती कोटी रुपयांची गुंतवणूक अपेक्षित आहे? ए 38,000 कोटी, बी 28,000 कोटी, सी 23,000 कोटी, डी 33,000 कोटी. तर या प्रश्नाचं उत्तर होणार डी 33,000 कोटी. पुढील प्रश्न, 30 गुणिले 30 जैवविविधता ध्येयानुसार 2030पर्यंत किती टक्के समुद्र व जमीन संरक्षित करायची आहेत? ए 20%, बी 25%, सी 30%, डी 35%. तर या प्रश्नाचं उत्तर होणार सी 30%. पुढील प्रश्न, विद्युत प्रकल्पात कोणते तंत्रज्ञान वापरले जाते? ए हवेतून बियांचे गोळे सोडणे, बी जमिनीतून हस्तपद्धतीने बियांचे रोपण, सी भिंतीवर भोपळ्याचे रोपे लावणे, डी नद्यांमध्ये बिया पेरणे. तर या प्रश्नाचं उत्तर होणार ए हवेतून बियांचे गोळे सोडणे. पुढील प्रश्न, हाय सीज कराराचे मुख्य उद्दिष्ट काय आहे? ए जलसंपत्तीचे व्यापारीकरण, बी जैवविविधतेचे संरक्षण आणि शोषण टाळणे, सी नंदनवन निर्मिती, डी मच्छीमार कोंडी वाढवणे. तर या प्रश्नाचं उत्तर होणार बी जैवविविधतेचे संरक्षण आणि शोषण टाळणे. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.